राजकारणात आणखी एक महत्त्वाची बातमी. Raj Thackeray Nashikच्या दौऱ्यावर आहेत. Nashikमधील मनसेतील गटबाजीमुळे स्थानिक नेत्यांवर Raj Thackeray नाराज असल्याची माहिती मिळते. मनसेची Nashik शहर आणि जिल्ह्याची कार्यकारिणी बरखास्त करण्याची शक्यता सुद्धा व्यक्त केली जाते. दरम्यान स्थानिक नेत्यांबाबत कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी Raj Thackeray यांच्याकडे काही तक्रारी या नोंदवलेल्या आहेत. आज दुसऱ्या दिवशीही पदाधिकाऱ्यांशी ते चर्चा करण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी किशोर बेलसरे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. किशोर, आपण पाहतोय Nashik मनसेमध्ये प्रचंड खळबळ आहे. कार्यकर्ते पदाधिकारी हे सातत्यानं तक्रारी करतायत. आज सुद्धा Raj Thackeray संवाद साधतील. नेमक्या कशा घडामोडी आपल्याला पाहायला मिळणार आहेत?
यांचा Nashik हा एकेकाळी बालेकिल्ला होता. या ठिकाणी त्यांचे 3 आमदार, महानगरपालिकेवर देखील सत्ता होती त्यांच्या, त्यामुळे त्यांचं Nashikकडे जास्त लक्ष आहे. हा 3 दिवसीय दौरा होता Nashikचा, मात्र कालपासून ते आत्ता ते मुंबईकडे रवाना होणार आहे असं देखील चर्चा होत आहे. आणि काल त्यांनी Nashikचे जे पदाधिकारी आहेत या संपूर्ण पदाधिकाऱ्यांची 5 ते 6 तास अशी एकट्यात चर्चा केली, बंद दाराआड चर्चा केली, 1 to 1 त्यांच्या काय समस्या आहे, महानगर ज्या पुढे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, इतर निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवर चर्चा केली. आणि त्यामध्ये काही सूर असे दिसून आले की 2 जिल्हाध्यक्ष, 4 जिल्हाध्यक्ष करावे, 2 शहराध्यक्ष करावे, अशी देखील काही पदाधिकाऱ्यांनी मागणी केली होती. आणि प्रत्येक पदाधिकाऱ्यांची Raj Thackeray स्वतः बोलत होते, परंतु आता येथे स्वतंत्र लढणार की महायुतीत लढणार या देखील आज हा देखील प्रश्नचिन्ह आहे. कारण 30 तारखेला ते मुंबई या ठिकाणी जेव्हा मेळावा त्यांचा मेळावा आहे आणि त्या मेळाव्यात ते काय घोषणा करतील याकडे सर्वांचं लक्ष आहे. आपल्याबरोबर जिल्हा अध्यक्ष अंकुश पवार आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा करूया की काल नेमक्या काय बैठक झाल्या, काय चर्चा झाली.
काल सन्मान्य राज साहेबांचं Nashikमध्ये आगमन झालं आणि त्यावेळेस शहराच्या पदाधिकाऱ्यांबरोबर काही निवडक पदाधिकाऱ्यांबरोबर साहेब चर्चा करणार होते आणि त्यानंतर आज जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करणार होते. परंतु योगायोगाने काल जिल्ह्याचे सुद्धा पदाधिकारी आले होते. आम्ही साहेबांना विनंती केली की जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आलेले काय लांबून सर्व जिल्ह्याचे पण पदाधिकारी येत असतात आणि आपण बघितलं त्यांची शेतीच्या कामांमुळे आम्ही त्या साहेबांना विनंती केली किंवा आजच्या ज्या बैठक आहेत इथे घेण्यात येतील का, साहेबांनी वाढीव वेळ देत सर्व पदाधिकाऱ्यांच्या काल चर्चा केल्या आणि त्यांनी कालच तो संपूर्ण विषय आटोपला.
काल ज्या बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांनी नाराजी देखील व्यक्त केली होती, कार्यकारिणी नव्याने करावी अशी देखील काही चर्चा झाली का यामध्ये?
नाराजी वगैरे अशी कोणीही साहेबांसमोर केलेली नाही. साहेबांनी ज्या सूचना केल्या पदाधिकाऱ्यांनी किंवा पक्षा वाढीसाठी काय काय गोष्टींची अजून आवश्यकता आहे या गोष्टी ज्यावेळेस सर्व पदाधिकाऱ्यांकडनं सांगितल्या गेल्या तेव्हा साहेबांनी त्याच्यावर आम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं.
तर स्वतंत्र लढणार की महायुतीत असं याच्यावर काही निर्णय झाला,
तो सर्वस्वी निर्णय सन्मान्य राज साहेबांचा आहे, त्याच्यावर माझ्यासारखा नाही.
त्यावर चर्चा झाली?
साहेबांनी संघटना आपली कशी मजबूत होईल, आपल्या पदाधिकाऱ्यांच्या बाबतीत म्हणजे आपला पदाधिकारी कसा सक्षम होईल, पदाधिकारी बळ कसं भेटेल, या संदर्भात आम्हाला गायडन्स केला. आम्ही त्या पद्धतीने.
दौरा आता आटपत आहेत की थांबणार आहेत अजून काय?
ते आता साहेब थोडा वेळ तेथीलच तुम्हाला सांगतील ते.
आता एकंदरीत असं देखील म्हटलं जात आहे की स्वतः Raj Thackeray आज मुंबईकडे रवाना होणार आहे. 3 दिवसाच्या दौऱ्यावर ते आले होते, मात्र काल बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांनी देखील सांगितलं, नाराजी त्यांच्यासमोर व्यक्त केली. आता ही नवीन कार्यकारिणी करतात की शहराध्यक्ष वाढवतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.